नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सणासुदीचे दिवस असले की आपण गोडाधोडाचं काहीतरी घरी बनवत असतो किंवा मग मिठाई बनवायची म्हटली की खवा हा आवर्जून लागतो. अशा वेळी अवघ्या 5 मिनिटांमध्ये आपण घरच्या घरी इन्स्टंट खवा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये आपल्याला 2 छोटे चमचे इतकं साजूक तूप घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव कप इतकं दूध घ्यायचं. तर हे रूम टेम्परेचरचंच दूध मी या ठिकाणी घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला 1 कप किंवा 1 वाटी भरून मिल्क पावडर टाकायची आहे. साधारण आहे ना 10 रुपयाचे जे पॅकेट मिळतात ना ते 5 पॅकेट मी या ठिकाणी वापरलेले आहे. आता गॅसची फ्लेम ऑन करायची आणि लो टू मीडियम फ्लेमवर अगदी पॅन सुटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण असं सतत ढवळत राहायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, अगदी मस्त लगेचच मिळून यायला लागतं हे मिश्रण. फक्त थोडंसं असं ढवळत राहायचं म्हणजे ते पॅनला खाली लागत नाही. आणि पॅन सोडायला लागलं की आपला खवा अवघ्या 5 मिनिटाच्या आत तयार होतो. हे बघा, एक 4 मिनिटं झालेली आहे, तुम्ही बघू शकताय काय मस्त खवा तयार झालेला आहे. मिठाईला आपल्याला बऱ्याचदा खवा हा लागतो किंवा गाजराचा हलवा तुम्हाला या सीझनमध्ये करायचा असेल तर असा खवा वापरून करून बघा, मस्त तयार होतो. तर इथे आपला हा खवा बघा पूर्ण पॅन सोडायला लागला, याचा गोळा तयार झाला आहे. इथे खवा रेडी झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात आणि रूम टेम्परेचरवर गार करूयात. तुम्ही सुद्धा असा इन्स्टंट खवा घरच्या घरी अवघ्या 5 मिनिटात आवर्जून करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.